नमस्कार मंडळी, प्रेमाने बोला धन्य निरंकारजी. बघा, दासीनं सद्गुरू माताजींनी समागममध्ये पहिल्या 2 दिवसामध्ये काय सांगितलं ह्याच्यावर 2 व्हिडिओ टाकलेलेच आहेत. त्यात दासीकडून बऱ्याच काही चुका झाल्या असतील तरीसुद्धा दासीला उदारांत करण्याने क्षमा असावी. आज तिसऱ्या दिवशी सद्गुरू माताजींनी आपल्याला काय सांगितलं यावर थोडीशी चर्चा करूयात. बघा, सद्गुरू माताजी म्हणतायत की आपण 3 दिवस झालं साईड सेवेतून संत महात्म्यांचे विचार ऐकतो. मग संत महात्मे आपल्याला काय समजावून सांगण्याचा प्रयत्न करतायत तर माणसा माणसामध्ये जवळीकता यावी, कुठेतरी एकमेकांचा आदर सत्कार आपल्याला करता यावा, माझा सेवाभाव निर्माण व्हावा. म्हणजे हे सगळे संत फक्त आत्ताच नाही तर युगानुयुगे आपल्याला समजावत आले तो की परोपकाराची भावना, की समजा एखाद्याकडून चुका झाल्याही असतील पण मला त्याला माफ करायला शिकायचंय. संतांची उदाहरणं भरपूर आहेत हो अशी. आपण बघायलाच गेलं तर एकनाथ महाराजांचं उदाहरण. अहो, एखादा माणूस त्यांच्या अंगावर पान खाऊन थुकावा, एकदा नाही दोनदा नाही, असं कित्येक वेळेस थुकावा, तरी सुद्धा त्यांनी माफच केलं हो. म्हणजे ही भावना जी संतांची असते, ज्यावेळेस ब्रह्मज्ञान मिळतं त्यावेळेस मला कळतं की माझ्यामध्ये जो भगवंत आहे तोच भगवंत सगळ्यामध्ये आहे. मग मी तक्रार कोणाकडे करायची? आणि ज्यावेळेस मला हे कळतं ना की भगवंत सगळ्यामध्ये आहे, त्यावेळेस मला भावना बदलायची गरज नाही हो का, तर माझी ती भावना आपसुकच होऊन जाते. सद्गुरू माताजींनी पहिल्या दिवशीच्या प्रवचनामध्ये सांगितलंही होतं की पूर्ण ब्रह्मज्ञानी जे संत आहेत त्यांना आत्ममंथनाची गरजच नसते, खरंच नसते. का तर ज्यावेळेस आत्ममंथन कशासाठी आहे तर माझ्यामधले अवगुण बाहेर काढायचेत. जो पूर्ण ब्रह्मज्ञानी असतो, जो संत असतो, त्याच्यामध्ये अवगुण नसतातच. मग कुठेतरी अजून आपण संत झालेलो नाहीत म्हणून सद्गुरू आपल्याला शिकवायचा प्रयत्न करतायत, ती वेगळी गोष्ट आहे. पण मला माझ्यातले अवगुण बाहेर काढायचे, मला त्या संतांप्रमाणे व्हायचे की संत म्हणजे नेमकं काय असतं, तर ज्यांनी जाणिले भगवंत तया नाम बोलीजे संत. म्हणजे ज्याने या भगवंताला जाणले त्याला संत म्हणले. आणि जो या भगवंताला जाणेल, चराचरामध्ये घटाघटामध्ये याचं रूप बघेल, त्याला आत्ममंथनाची गरज नाही हो. पण कुठेतरी मी हे रूप बघितलंय पण अजून त्याच्यावर आचरण केलेलं नाही. सद्गुरू मला कसं चालायला सांगतात हे मात्र अजून मी माझ्या आचरणात आणलेलं नाही. कुठंतरी माझ्याकडून अजूनही चुका होत आहेत, म्हणून मला सद्गुरू वारंवार माझ्यातले अवगुण बाहेर काढायला सांगतायत. सद्गुरू बॅलन्स सांगतात, बॅलन्स. सद्गुरूंनी उदाहरण सुद्धा दिलं की एका रस्सीवर एक महात्मा चालतोय, किती बॅलन्स आहे त्याचा, त्याला आधार नसतो, कुठं काय कुठं धरायला काठी वगैरे काहीच नसतं, तो नुसत्या रस्सीवर चालत असतो, छोटीशी रस्सी, म्हणजे तो बॅलन्स आहे. अगदी तसाच बॅलन्स मला परिवारामध्ये सुद्धा ठेवायला सांगतायत माताजी.
मोजकी माणसं असतात परिवारामध्ये, तरी सुद्धा कोणाचा स्वभाव वेगळा असतो, कोणाचा स्वभाव वेगळा असतो. त्या सगळ्यांना घेऊन चालायला सांगतायत माताजी मला. सद्गुरू माताजी सांगतायत की काही काही माणसं नुसतं प्रपंचामध्येच एवढी गुंग असतात की काम, धंदा, पैसा, लेकरं, बाळं एवढ्यामध्येच, मग आध्यात्मिकतेचा काही लवलेशच नाही. का तर मला माझी कर्तव्य पार पाडायचे, ठीक आहे. आणि एखादा माणूस हे सगळे कर्तव्य बाजूला करून कुठंतरी एकांतामध्ये, जंगलामध्ये भगवंताच्या प्राप्तीसाठी जातो. मग यापैकी कोणतं बरोबर आहे? सद्गुरू माताजी सांगतात यापैकी दोन्हीही बरोबर नाही. मला दोन्हीचा बॅलन्स करायचा, मला दोन्हीही करायचंय, प्रपंचही करायचा आहे आणि परमार्थही करायचा आहे. माझ्या प्रत्येक कामामध्ये या भगवंताला सामील करायचे, त्यावेळेस ते काम चांगलंच होणार आहे. पण ते कधी होऊ शकतं? जेव्हा मी याच्यावर विश्वास टाकेल, माझा भक्कम विश्वास असेल. आता जेव्हा माताजींनी त्या रस्सीवर चालणाऱ्या महात्म्याचं उदाहरण दिलं होतं, असंच एक उदाहरण दासीला आठवलं की महात्मा आपल्या छोट्याशा बाळाला खांद्यावर घेऊन मोठ्या बिल्डिंगला इकडून इकडून रस्सी लावलेली आहे, त्या रस्सीवरून चालतोय. लोक आश्चर्याने बघतायत, सगळेजण फोटो काढतायत, व्हिडिओ काढतायत, सेल्फी काढतायत सगळेजण. ज्यावेळेस तो महात्मा खाली उतरतोय त्याचं एवढ्या टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत होतंय, एवढा आदर सत्कार सन्मान होतो, का तर तुम्ही एवढ्या छोट्या बाळाला घेऊन या दोरीवरून चाललात. तो महात्मा म्हणतो मी अजून एकदा जाऊ शकतो का? सगळे म्हणतात हो, आत्ताच तुम्ही जाऊन आलात, आम्ही आमच्या डोळ्यानं बघितलंय, तुम्ही अजून जाणार आणि तुम्ही नक्की जाणार, तुम्ही चालणारही, तुम्हाला सवय आहे, असं तसं. म्हणजे सगळेजण एवढ्या विश्वासाने बोलतात. पण ज्यावेळेस तो महात्मा म्हणतो आता हे माझं बाळ मी खाली ठेवतो आणि तुमच्यापैकी एकाचं बाळ मला द्या, ते बाळ मी माझ्या खांद्यावर घेतो आणि त्या दोरीहून जातो, तेव्हा मात्र सगळ्यांचा विश्वास डगमगतो. मग कुठंतरी ती म्हण दासीला आठवते की छत्रपती महाराज जन्माला यावे पण दुसऱ्याच्या घरामध्ये. पण सद्गुरू मला तसं सांगायला सांगत नाहीत, तसं करायला सांगत नाहीत की सद्गुरू मला स्वतःच्या आचरणात आणायला सांगतायत. माझा तेवढा भक्कम विश्वास झाला पाहिजे. मी माझ्या डोळ्यानं बघून सुद्धा माझा त्या व्यक्तीवर विश्वास नाही, अगदी तसंच ब्रह्मज्ञान घेऊन सुद्धा कुठंतरी माझा अजूनही विश्वास कमी पडतोय. म्हणून मला सद्गुरूंनी आत्ममंथन करायला सांगितले. सद्गुरू म्हणतायत की मला आत्ममंथन या गोष्टीचं करायचंय की माझ्या परिवारामध्ये बोटावर मोजण्या इतकी मोजकी माणसं असतात, तरी सुद्धा मला तेवढ्या माणसांमध्ये सुद्धा ताळमेळ लागत नाही. माझे वाद विवाद बरंच काही असं होऊन जातं की आमचं बोलणं भाषण सुद्धा बंद असतं. सद्गुरू सांगतायत काय, तर माझ्यामध्ये ज्यावेळेस माझ्यामध्ये हे ब्रह्मज्ञान उतरेल ना, त्यावेळेस आपसुकच माझा स्वभाव सुद्धा बदलून जाणार आहे. आमच्या इकडे खेडेगावामध्ये एक म्हण असते बघा की बाळूत्यात बिघडलेलं सरणावरच सुधरेल, म्हणजे ते सुधरूच शकत नाही अशी म्हण आहे. जे एखादं बिघडलेलं असतं ना ते काही केल्यानं सुधरूच शकत नाही. पण असे कित्येक तरी उदाहरणं बघितलेत ते सत्संगला आल्यानंतर सुधरले. अहो कित्येक व्यसनी करणारे लोक ज्यांना कितीही दवाखाने केले, औषधं केले, कुठं न सुधारणारा माणूस इथं समागमला आल्यानंतर काही न करता तिथून पुढं तो दारू पिलाच नाही, अशी बरेचसे उदाहरणं आम्ही बघितलेत.
मग ज्यावेळेस हा भगवंत आमच्या ब्रह्मज्ञानामुळं ह्या आमच्या जीवनामध्ये येतो आणि हा भगवंत जीवनामध्ये आल्यानंतर माझा स्वभाव बदलून जातो, दुसऱ्यांच्या चुका माफ करण्याची माझी अवस्था असते, तीच तर कुठेतरी संतांची अवस्था आहे. आपण मालिकेमध्ये, पिक्चरमध्ये संतांचे पिक्चर बघितले, संतांच्या मालिका बघितल्या, मग त्यात आपल्याला किती छान वाटतं ज्यावेळेस संत तसं वागतात. त्यांना त्रास देणाऱ्यांचा आपल्याला राग येतो, हे असं का करतायत, ते किती छान वागतायत. अहो आपल्याला आवडतंय एखादा माणूस छान वागतोय मालिकेतला सुद्धा, मग ज्यावेळेस मी छान वागेल, माझं आचरण छान असेल, त्यावेळेस भगवंताला नाही का आवडणार, त्याला नाही का कळणार? कुठेतरी मला ह्या गोष्टीचं आत्ममंथन करायचंय. हो, मी आरसा दुसऱ्याला दाखवत बसायचं नाही, तो मी बघायचा आहे. माझ्यामध्ये खरंच काय बदल झालाय का ब्रह्मज्ञानानंतर? आणि जर झाला नसेल ना तर करायचा आहे. का तर जब जागो तभी सवेरा. ज्या वेळेस माझ्या जीवनामध्ये हा निराकार सामील होईल ना प्रत्येक गोष्टीमध्ये, त्यावेळेस नक्की माझ्या परिवारामध्ये सुद्धा सुख समाधान आल्याशिवाय राहणार नाही. का तर घरातले कलह क्लेश आपोआप निघून जाणार आहेत. ही फक्त झाली पारिवारिक गोष्ट, फक्त परिवारापुरती मर्यादित झाली. पण आज आपण ज्या मिशनशी निगडीत आहोत ते माझं मिशन वासुदेव कुटुंबकमची भावना जागृत करतंय. ती संतांची भावना होती. हे विश्वाची माझी घरं ऐसी मती जयाची स्थिर म्हणतात ना, आपण फक्त ह्याला म्हणण्यापुरतंच मर्यादित न ठेवता आज मला निरंकारी मिशन तसं जगायला लावतंय. कुठलाच भेदभाव सांगत नाही, जातीपातीचा नाही, राहणीमानाचा नाही, लहान थोर श्रीमंत गरीब ह्याचा कसलाच भेदभाव न ठेवता ह्या समागममध्ये आपण बघतो कितीतरी लोक, लाखोच्या पटीनं लोक ह्या समागममध्ये एकत्र राहतात, एकत्र नांदतात. आपल्याला तिथं बघायला मिळतं का तुम्ही गरीबाचे, तुम्ही इकडे जा? नाही बघायला मिळत. कुठंतरी मला ही शिकवण आहे सद्गुरूंना दिलेली की मला हे शिकायचंय समागममध्ये जाऊन. मग ही वसुदेव कुटुंबकमची भावना मला माझ्या मनामध्ये जागृत करायला सद्गुरू शिकवतोय. मग ह्या गोष्टी मला खरंच कुठंतरी आत्ममंथन करण्याची गरज आहे की माझ्या मनामधून ह्या जातीपातीच्या गोष्टी गेल्या का, गरीब श्रीमंत हा भेदभाव खरंच मिटलाय का? जर मिटला नसेल तर अजूनही वेळ गेलेली नाही. सद्गुरू माताजी सांगतायत की आपल्याला वाटतं की मला भरपूर प्रेम मिळावं. बरं, काही काही जणांना काय वाटतं की मी प्रेम दिलं तर मला मिळणार आहे, पण प्रेम हा सौदा नाही असं माझा सद्गुरू मला सांगतोय की मी दिलं तर ते मला मिळेल, म्हणून मी ते लोकांना द्यायला पाहिजे म्हणजे मला मिळेल. हे असंही नाही हो, त्या पलीकडे जाऊन विचार करायला सांगतायत सद्गुरू. संत नेहमी देण्याचं कार्य करत असतात, अपेक्षा वापस येण्याची नसते. का तर ज्यावेळेस आपण दुसऱ्याला प्रेम देतो ना त्यावेळेस तो स्वतःला झालेला आनंद, स्वतःचं ते समाधान बघा.
करा परीक्षण, करा आत्ममंथन स्वतःचं की मला खरं तो आनंद झाला मी जेव्हा दुसऱ्याला प्रेम दिलं, खरंच होतो. छोट्या छोट्या गोष्टीतून आनंद घ्यायला शिकायचे. सद्गुरू माताजीने आपल्याला एक कहाणी सुद्धा सांगितली की एक राजा आणि प्रधान जंगलामध्ये गेलेले असताना फिरत फिरत असंच भटकत राहिले. त्यांना भूक लागली. आता भूक लागली, तिथं खायला प्यायला काही नव्हतं. त्यांना एक झाड दिसलं, म्हणजे चला आता इथं फळ असेल नक्कीच. तिथं गेलेही, फळ बघितलं तर फक्त एक होतं. आता माणसं दोन आणि फळ एक होतं. राजाने प्रधानजीला सांगितलं की घ्या आणा ते फळ. प्रधानजी गेले, फळ तोडून घेतलं, पण कसं आहे नेमकं राजाला द्यायचं कसं, ते फळ कसं असेल म्हणून त्यांनी खाऊन बघितलं. खाता खाता ते फळ सगळं संपत आलं, थोडंच हातात राहिलं. राजाने पटकन हिसकाटून घेतलं. सगळंच खातायत, मला पण एवढी भूक लागली. घेतलं आणि पटकन एक घास खाल्ला तर ते एवढं कडू लागलं की खाता क्षणी थुकून दिलं. प्रधानजीला म्हणतात, एवढं कडू होतं मग तुम्ही कसं खाल्लं? राजन म्हणले, तुमची भावना होती की आपण हे फळ खायचं, आता मी ते खाऊन बघावं म्हणलं, कडू असेल तुम्हाला कसं मग कसलं आहे ते बघून तुम्हाला द्यावं म्हणून खाऊन बघितलं, एवढं कडू होतं की म्हणलं तुमच्या तोंडाची चव बिघडण्यापेक्षा मीच सगळं खाऊन टाकतो म्हणून मी खात होतो. त्यावेळेस राजन त्यांना म्हणतात की तुम्ही खाण्याचीही गरज नव्हती, टाकून दिलं असतं तरी चाललं असतं. त्यावेळेस प्रधानजी त्यांना काय म्हणतात की अहो तुम्ही माझ्यासाठी एवढं केलंय, आता तुमची एक इच्छा होती की हे फळ काढून खावं, पण आता ते कडू होतं, मग तुम्ही नाही तर मीच खाल्लं. म्हणजे ह्यातून काय शिकायचंय आपल्याला की भगवंतानं आपल्याला एवढं काही दिलेलं असतं, बरंच काही दिलेलं असतं चांगल्या गोष्टी, आपण त्या सगळ्या काही बाजूला सोडून एखादी गोष्ट जर आपल्या जीवनामध्ये वाईट आली तर त्यालाच धरून बसतो. भगवंतानं एवढं अनमोल शरीर दिलंय, किती रुपयात मोजता येईल हो? एक दात जर कमी असला ना तर त्याला नवीन अशी काही प्रोसेस होती, 1 लाख रुपये लागायले हो तो दात बसवायला. मग मला सद्गुरूनं 32 दात दिलेत. एका किडनीची किंमत किती, एका लिव्हरची किंमत किती, विषयच नाही. अहो एक डोळा मागितला तर आपण देऊ का? अनमोल आहे आपल्यासाठी, लाखो रुपये देऊ द्या, आपण एक डोळा नाही देणार. मग भगवंताने एवढं अनमोल शरीर देऊनही एखाद्या जर आपल्या जीवनामध्ये काही आपल्या मनाच्या विरुद्ध घटना घडली तर आपण लगेच त्या भगवंताला दोष देतो. मग कुठेतरी मला हे आत्ममंथन करायचे की मी सगळ्या चांगल्या गोष्टी बाजूला सारून वाईटच का घेऊन बसते. सद्गुरू मला वारंवार दरवर्षी नवीन नवीन थीम देऊन काय समजावण्याचा प्रयत्न करतायत, तर माझ्यामधले एक एक अवगुण बाहेर काढण्याचा प्रयत्न फक्त सद्गुरूंचा आहे. सद्गुरू म्हणतायत की एखादी गोष्ट अशी आहे जी मला बिलकुल आवडत नाही, पण त्याच्यात जर मुळाशी गेलं तर असं नसतं की त्याच्यात काहीच चांगलं नाही, भरपूर काही चांगलं असतं. अहो सद्गुरूंना उदाहरणासहित सांगितलं की एखादी बंद पडलेली घडी सुद्धा 2 वेळेला योग्य टाइम दाखवते.
आपल्याला वाटतं त्या माणसाचा स्वभावच चांगला नाही किंवा त्यांचा माझ्यासारखा स्वभाव नाही, मला त्यांचा स्वभावच आवडत नाही. अहो, मला आवडत नाही म्हणून का त्यांचा स्वभावच चांगला नाही का? सद्गुरू मला खूप छोट्या छोट्या गोष्टी सांगण्याचा प्रयत्न करतायत हो, खरंच खूप छोट्या छोट्या. आता मला आत्ममंथन खरंच करायचंय की खरंच मी सद्गुरूंनी सांगितलेलं ब्रह्मज्ञान मी माझ्या आचरणामध्ये उतरवलंय का? आणि ज्यावेळेस ब्रह्मज्ञान उतरतं ना त्यावेळेस आत्ममंथनाची सुद्धा गरज राहत नाही. म्हणून जोपर्यंत ब्रह्मज्ञान माझ्या आचरणामध्ये येत नाही तोपर्यंत मी संत होत नाही. नुसतं ब्रह्मज्ञान घेऊन उपयोग नाही. बाबाजी एके ठिकाणी म्हणतात ना की ब्रह्मज्ञान घेऊन जाय आणि जीवनात ना उतरविले, लाभ तया नाही झाला ना आनंदा मिळविले. केवळ ज्ञान घेतले म्हणजे सर्व काही प्राप्त होत नसे, कर्माविन मानव प्राण्या जीवन सार्थक होत नसे. शेवटी सद्गुरू सांगतायत की सुधार करण्याचा भाव स्वतःमध्ये असायला पाहिजे. सद्गुरू म्हणतायत की जे समागमला पोहोचले त्यांनाही समागम मुबारक आहे आणि जे काही कारणास्तव काही जिम्मेदारी, काही कर्तव्य असतील ते जोपासताना समागमला पोहोचू शकले नाहीत त्यांना सुद्धा समागम मुबारक आहे. असो, दासीकडून जर काही चुका झाल्या असतील तर उदारांतकरणाने क्षमा असावी. तर पुढचा व्हिडिओ 2 दिवसात दासी नक्कीच टाकेल आणि त्यानंतर राजपिताजींचे सुद्धा विचार टाकेल. काही चुकलं असेल तर दासीला खरंच उदारांतकरणातून क्षमा असावी. दासीचे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर इतर सत्संगी बांधवांपर्यंत सुद्धा पोहोचवायला विसरू नका. लाईक करायला विसरत जाऊ नका, हाईप करायला विसरत जाऊ नका, कमेंटमध्ये व्हिडिओ कसा वाटला हेही सांगायला विसरत जाऊ नका. काही चुका झाल्या असतील तर तेही सांगत जावा. प्रेमाने बोला. धन्यवाद.